नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आपण आज बाहीची कटिंग बघूयात. नेहमी प्रश्न पडतो बाही जोडताना कमी पडते किंवा बाहीचे आकार जे आहे ते व्यवस्थित येत नाहीत आणि परत बाही जोडताना कशी जोडायची, खूप सारे प्रॉब्लेम असतात. बाहीमध्ये घोळ पडतो पुढच्या साईडला आहे आणि पाठीमागच्या साईडला, किंवा जोडल्यानंतर बाही ओढल्यासारखं होते, हात केल्यानं वरती केल्यानंतर बाही वरती जाते, अशाच प्रकारचे प्रॉब्लेम असतात. त्यासाठी कसं बाहीचं कटिंग करायचं आणि माप कसं घ्यायचं, बाहीची रुंदी जर बरोबर असेल तर तुमची बाही आहे ती अजिबात प्रॉब्लेम येत नाहीत. उंची व्यवस्थित घ्यायची, कॅप हाईट व्यवस्थित देऊन आकार जे आहे ते व्यवस्थित दिल्यानंतर आपल्याला पर पर परफेक्ट अशी बाही आपली कटिंग करता येते. तर बघा इथं अगोदर सर्वात अगोदर आपल्याला बाहीची उंची घ्यायची असते. तर आपण इथं आज चार इंचाच्या बाहीचं कटिंग बघूयात. तर बघा इथं आपण काय केलेलं आहे, अगोदर बाहीची उंची घेतलेली आहे चार इंच आणि ह्याच्यामध्ये आपण बिगर अस्तरसाठी बाही कटिंग करत आहोत म्हणून दीड इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. एक्स्ट्राचं जे उरलेलं आहे ते आपण कट करूयात. तर आता आपलं इथं दीड इंच शिलाई मार्जिन आणि चार इंच बाहीचं मार्किंग करून झालेलं आहे. वरती पण आपण दीड इंच घेऊयात आणि त्याच्यानंतर कुठल्या साईजची बाही आहे त्यानुसार आपण बाहीची रुंदी घेऊयात. त्याच्या अगोदर आपण हे असं मार्किंग करूयात म्हणजे आपल्या बरोबर असं लक्षात येईल हे मार्जिन आहे आणि हा आपला ही आपली बाहीची उंची आहे. हे आपलं शिलाई मार्जिनचं मार्किंग आहे. तर आता आपण चौतीस साईजच्या बाहीसाठी बघूया. चौतीसचा चौथा भाग येतो म्हणजे साडेआठचा चौथा भाग, साडेआठचा छातीचा चौथा भाग काढल्यानंतर आपण इथे साडेआठ इंच बाहीची रुंदी घ्यायची आहे. म्हणजे चौतीस साईजच्या ब्लाऊजसाठी आपल्याला बाहीची रुंदी जी आहे ती साडेआठ इंच घ्यायची आहे. छातीचा चौथा भाग आपला साडेआठ इंच येत असतो चौतीसचा, म्हणून इथं आपण साडेआठ इंच घ्यायचं आहे. कुठल्याही साईजची बाही कटिंग करा तुम्ही, छातीचा चौथा भाग जो आहे तो छातीचा चौथा भाग बाही रुंदीसाठी नेहमी वापरायचा. म्हणजे प्रत्येक साईजच्या अठ्ठावीस ते पन्नास साईजपर्यंत त्याच्या आतलेही बाही असतील तर त्यासाठीही तुम्ही तेच करायचं आहे. म्हणजे इथं आपण साडेआठ इंच घेतलेला आहे. अशा पद्धतीने तुम्ही एकदा नक्की कटिंग करून बघा, बाही बाही जी आहे ती तुमची परफेक्ट येईल, त्यामध्ये काहीच प्रॉब्लेम येणार नाही. नक्की एकदा कटिंग करून बघा. आता बघा आपल्याला इथं काय करायचं आहे, चार इंचाची बाही आहे. चार इंचाच्या बाहीसाठी आपल्याला इथं दोन इंच कॅप हाईट घ्यायचं आहे. तर कॅप हाईट नेहमी खुल्या भागाकडून घ्यायचं असतं आणि किती घ्यायचं, कुठल्या साईजला किती घ्यायचं तोही चार्ट आपल्या चॅनलवरती अपलोड आहे, तोही तुम्ही तिथं जाऊन बघू शकता. इथं आपण दीड इंच घ्यायचं आहे. तर तुम्हाला जर तो चार्ट पाहिजे असेल तर तोही तुम्ही बघू शकता. इथं आपण इथंही दीड इंचावरती मार्किंग केलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, ह्या दीड इंचापासून ह्या दीड इंचापर्यंत मार्किंग करून घ्यायचं आहे. हे जर आकार व्यवस्थित आले ना तुमचे तर तुमची बाही जी आहे ती परफेक्ट येते, म्हणून हे आकार तुम्हाला व्यवस्थित आले पाहिजे. सर्वात महत्त्वाचे पॉईंट म्हणजे बाहीचे हे आकार तर हा आपला एक आकार झालेला आहे. दुसरा आकार देताना एक इंचापासून सुरुवात करायची. हे दीड इंचापासून दिला, दुसरा आकार देताना एक इंचापासून सुरुवात करायची आहे आणि हे असं आपल्याला इथं असं असा आकार देऊन घ्यायचा आहे. म्हणजे हे जे आहे ते असं आल्यामुळे इथं बाही जे मध्ये जे चुना वगैरे पडतात त्या चुना वगैरे बिलकुल पडत नाही. तर म्हणून आपण बाहीला आकार देताना अशा पद्धतीनं बाहीला तुम्ही आकार द्या, म्हणजे तुमची बाही आहे ती परफेक्ट येईल. हे इथले आकार व्यवस्थित आल्यामुळं बाहीमध्ये फुगा वगैरे येणार नाही. तर इथं आपण दंडघेर सहा इंच घ्यायचा आहे. सहा इंच घेतल्यानंतर त्यामध्ये दीड इंच शिलाई मार्जिन ॲड करायचं आहे आणि दीड इंच शिलाई मार्जिन ॲड केल्यानंतर आपल्याला हे जे आहे ते हे दीड इंच आपलं शिलाई मार्जिन आणि हे अशा पद्धतीनं आपल्याला मार्किंग करायचं आहे. तर बघा, हे आपलं छातीचा चौथा भाग घेऊन घेतलेला आहे, त्या साईडला आपण दंडघेर घ्यायचा आहे. हाही पॉईंट लक्षात ठेवायचा आणि उरलेलं जे आहे ते आपलं कट करायचं असतं आपल्याला ते. तर बघा, हे आपण मी तुम्हाला आणखीन एक वेळेस सांगते, ही आपली चौतीस साईजसाठी बाही आहे. चौतीस साईजसाठी बाही आहे तर छातीचा चौथा भाग बाही रुंदीसाठी घेतलेला आहे आपण, म्हणजे साडेआठ इंच आपण बाही रुंदी घेतलेली आहे. त्याच्यानंतर आपण अस्तर बिगर अस्तरसाठी कटिंग करत आहोत म्हणून दीड इंच शिलाई मार्जिन घेतलेलं आहे. अस्तरसाठी अर्धा इंच घ्यायचा, बिगर अस्तरसाठी दीड इंच घ्यायचं. त्याच्यानंतर बाहीची उंची चार इंच आहे. चार इंच बाहीच्या उंचीसाठी दोन इंच आपण कॅप हाईट घेतलेला आहे. जिथं दोन इंच घेतले तिथं दीड इंच घेतलेला आहे आणि दीड इंचापासून इथं आकार दिलेला आहे. त्याच्यानंतर दुसरा आकार देण्यासाठी आपल्याला एक इंचापासून हे इथं आपण आकार दिलेला आहे. परत आपण इकडच्या साईडला दीड इंच जे आहे ते आपलं शिलाई मार्जिन सॉरी दंडघेर घेतलेला आहे आपला जितका ब्लाऊज आहे तेवढा सहा इंच, त्यामध्ये दीड इंच शिलाई मार्जिन मिक्स केलेलं आहे. हे क्रॉसमध्ये मार्किंग केलेलं आहे आणि आता आपल्याला हे कटिंग करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीनं तुम्ही कोणत्याही साईजचं बाहीचं कटिंग करायचं आहे, म्हणजे तुमची बाही जी आहे ती एकदम परफेक्ट येईल. अशाच पद्धतीनं तुम्ही कुठल्याही साईजच्या बाहीचं कटिंग करा, म्हणजे बाही जी आहे ती आपली परफेक्ट येईल. आता आपण हे कट करूया.
हे बघा, खूप छान असा आपला बाहीचा आकार आलेला आहे. हे आपण क्रॉस केलेलं आहे, कारण आपण हे परफेक्ट असं दिसण्यासाठी आपण हे असं कटिंग करत असतो. तर अशा पद्धतीनं तुम्ही कोणत्याही साईजच्या बाहीचं कटिंग करा, तुमची बाही जी आहे ती परफेक्ट येईल. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.